जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आज एक मुलाखत आपण इथे घेणार आहोत. हिंदुत्व म्हणजे भाजपा आणि भाजपा म्हणजे हिंदुत्व अशी एक सामान्यतः एक संकल्पना समाजमनामध्ये रुजत आहे. याच्या भाजपाच्या विचारधारेशी विपरीत एखादं मत असलं, मग ते धर्माशी कितीही निकट असलं किंवा धर्माच्या कितीही जवळचं असलं, ते राष्ट्रद्रोही, देशद्रोही मत मानलं जातं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतःच्या मतपत्र प्रदर्शनाचा अधिकार आहे आणि शुद्ध धार्मिक मतं घेऊन स्वतःचा एक मॅनिफेस्टो, स्वतःचा एक सप्तसंकल्प घेऊन एकम सनातन नावाचं एक संघटन म्हणू किंवा राजकीय पक्ष म्हणू, त्याचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं नेमकं काय मत आहे हे या लोकशाही असलेल्या आपल्या भारतामध्ये त्या मत मांडण्याचा अधिकाराचा उपयोग करून स्वतःच्या एका वेगळ्या म्हटल्यापेक्षा स्वतःच्या एका मौलिक धर्माच्या मौलिक तत्वांशी संलग्न असलेल्या विचारधारेशी आपण आज चर्चा करणार आहोत. त्या विचारधारेला आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत इथे डॉक्टर सुब्रतो रॉय.
नमस्कार, श्रीराम.
जय श्रीराम. आणि डॉक्टर सुब्रतो रॉय हे एक एकम सनातन भारत दलचे महाराष्ट्र अध्यक्ष आहेत. सोबतच ते पत्रकार राहिलेले आहेत, पत्रकार आहेत, सध्या फ्रीलान्सिंग करतात, प्राध्यापक आहेत, साम ध्रुपद गायक आहेत, सोबत भारत आर्षीय संस्था संचालक आहेत. ध्रुपद संगीताचं ते गुरुकुल चालवतात, तेही ते निशुल्क चालवतात. सोबतच येत्या जूनपासून सांस्कृतिक दर्पण नावाचं एक वृत्तपत्र, वर्तमानपत्र ते प्रकाशित करणार आहेत. त्याचे ते संस्थापक किंवा ज्याला आपण म्हणून संपादक राहणार आहेत. असा त्यांचा एक अल्पसा परिचय आहे. त्यांचा परिचय फार मोठा आहे, पण सध्या आपल्याकडे वेळेचा अभाव आणि जास्तीत जास्त मुद्दे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सरळ थेट आज काही प्रश्नांकडे वळूया. तर सर्वप्रथम माझा एक प्रश्न तुम्हाला जो आहे तो आहे की एकम सनातन ही नेमकी काय संकल्पना आहे, हे नाव कसं काय आलं, याचे संस्थापक कोण आहेत आणि याची नेमकी आवश्यकता आपल्याला का वाटली?
नमस्कार, धन्यवाद. <clears throat> आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला खूप आनंद होतोय की मी आमच्या दलाचे काही महत्त्वाचे मुद्दे आणि त्याचं जे काही उलगडणं आहे ते मी करायचं मला इथे तुम्ही एक अवसर मला प्रदान केलात. तर सुरुवातीला हे नाव जे आहे आमच्याकडचं, जे एकम सनातन भारत दल, हे ह्याचा अर्थ एक तर सिंपल आहे की सनातन दल, पॉलिटिकल पार्टी किंवा राजकीय दल एकच आहे असं आमचं म्हणणं आहे. इतर कोणी सनातन धर्म हे उघडपणे बोलत नाही की आम्ही सनातनी आहोत, हे कोणी दल बोलत नाही. सेक्युलरिझमच्या काय बोलू आपण त्याच्या खाली ते लपून असतात.
अच्छा, म्हणून आपण एकम सनातन.
एकम सनातन.
आणि तुम्हाला म्हणजे जसं की आज आपल्या जनसामान्यांची एक भावना आहे की भाजपा हे हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन चालत आहे, भाजपा हिंदुत्व प्रकर्षानं प्रभावीपणे मांडताना आपल्याला दिसत आहे, संघ भाजपा हिंदुत्ववादी विचारसरणीच्या तरुणांना घडवत आहे, हिंदुत्ववादी विचारसरणी जनसामान्यामध्ये रुजवत आहे. मग हे असतानाही तुम्हाला एक सनातन या नावाने एक नवीन संकल्पना घेऊन तुम्हाला पुढे यावंसं का वाटलं की हे तुमचीच संकल्पना ही मौलिक आणि जुनी संकल्पना आहे असं तुम्हाला वाटतं?
एक फार महत्त्वाचा तुम्ही शब्द वापरलाय की लोकांना दिसतंय की भारतीय जनता पार्टी एक हिंदुत्ववादी पार्टी आणि हिंदूंसाठी फार काही गोष्टी करतात हे आपल्याला दिसतंय. म्हणजे का दिसतंय आपल्याला? कारण की जे प्रचार माध्यम आहेत ते सगळे त्यांच्या हातात आहेत. आता मी जर माझ्याकडे 20 मीडिया हाऊसेस माझ्याकडे असले तर मी त्या मीडिया हाऊसांना त्यांचे स्वतःचे मत मांडायला मी देणार नाही. मी फक्त ते भाजपाचे माउथपीसेस आहेत. म्हणून काय होतंय की जनसामान्यापर्यंत ही एक सिग्नल अशी जाते की बा हे हिंदू पार्टी आहे. तसं बघितलं तर राम मंदिरचं जे काही एक तुम्हाला उदाहरण देतो की राम मंदिरचं चळवळ भाजप किंवा विश्व हिंदू परिषद हे सगळे यायच्या अगोदरच आहे आणि तो मुद्दा फक्त त्यांनी पॉलिटिकल गेनसाठी त्या रथयात्रामध्ये ते शिरून त्यांनी ते फायदा करून घेतलाय. पण हिंदू हे शब्द आणि सनातन हे शब्द त्यांच्या वेबसाईटमध्ये कुठे सापडतं का तुम्हाला? नाही सापडणार. उघडपणे ते बोलतात का की आम्ही सनातनी आहोत? नाही बोलत. आपले आदरणीय पंतप्रधान जे आहेत ते पण कधी बोलतात का मी हिंदू आहे की मी हिंदूवादी आहेत? कधी बोलत नाही. कोणी मंत्री बोलतो? नाही. तरी आपण ही जी धारणा आहे हे आपल्या डोक्यात शिरलं कुठून? तर हे मीडियाच्या मार्फत शिरलेलं आहे. आणि एक फक्त लाईन मी ऍड करतो की आम्ही स्वतःला सनातन बोलून जगतोय. आम्ही ह्या फील्डमध्ये सनातन आम्ही स्वतः आहोत आणि सनातन विचारधाराच आम्ही पुढे करणार, हा आमचा संकल्प आहे.
पण ज्याला आपण पॉलिटिकल डिप्लोमसी म्हणतो की सर्वच काही उघड बोलून चालत नाही किंवा गेली 75 वर्षे ही जी मानसिकता काँग्रेसने बनवलेली आहे, मानसिक गुलामी आपल्यावर जी लादलेली आहे, त्याच्यामध्ये हे थोडं स्ट्रॅटेजिकली जात आहेत पंतप्रधान आपले किंवा संघ भाजपा हे स्ट्रॅटेजिकली जात आहेत, पडद्यामागून का काम करतायत, हे जे त्यांचे उत्तर आहेत, स्पष्टीकरण आहेत, त्याच्यावर तुमचं काय मत आहे की एवढं उघडपणे समोर येण्याची आवश्यकता आहे का सनातन म्हणून?
तर ह्याच्यात महत्त्वाचं असं आहे की आपण हिपोक्रिट्स आहोत का? आपल्या मनात एक दाखवायचं दात एक आणि खायचं दात एक असं आहे का? तर लोकांना कसं कळेल की कोणता खाण्याचा दात आहे आणि कोणा दाखवायचा दात आहे? कसं कळेल आपल्याला लोकांना? म्हणून आम्ही असं ठरवलं की आम्ही हे डिप्लोमॅसी, सेक्युलरिझम हे शब्द न वापरता डायरेक्ट लोकांचे सनातनी आमचे जे लोक आहेत तर सनातनी लोकांना आम्ही ॲड्रेस करू. ॲज अ राजकीय पार्टी आमचा फक्त एकच उद्देश आहे, सनातनींचा आणि सनातन धर्माचा, आपल्या संस्कृतीचा आणि <clears throat> एकंदरीत जो आपला प्रवास आहे त्या प्रवासात जे आपल्या चांगल्या ऋषीमुनींनी करून गेलेले आहेत त्याचा आपण लोकांपर्यंत पोचवायचं.
पण भारतामध्ये मुसलमान पण राहतात आणि अल्पसंख्याकांबद्दल जे भाजपाचं धोरण आहे त्याच्यापेक्षा आपलं काही वेगळं धोरण आहे का? आणि मुसलमानांबद्दल किंवा अल्पसंख्याकांबद्दल किंवा अल्पसंख्याक म्हटलं की मुसलमान आपण सरळ शब्द वापरू की त्यांच्याबद्दल एकम सनातनची पॉलिसी काय आहे, त्यांच्याबद्दल विचार काय ठेवतात?
आम्ही पहिल्यांदा तर एकतर त्यांना मायनॉरिटी म्हणून आम्ही कन्सिडर करत नाही, एक अल्पसंख्याक म्हणून विचार करत नाही. ते पण 17% वरती आहेत. इनफॅक्ट अनऑफिशियल फिगर्स अजून जास्त आहेत, काही काही ठिकाणी तर 20% पण आहेत आणि ते वाढत चाललेत. <clears throat> आपल्या डेमोग्राफिक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये डेमोग्राफिक असॉल्ट म्हणतो, ते चालू आहे. त्यांच्यामध्ये हे एक ट्रेट आपण बघितलेलं आहोत, सगळे बघतायत की कसं आपली जमात वाढवायची. ते हिंदू करत नाही, सनातनी करत नाही. शेवटी काय होणार की हे संपूर्ण भारतवर्ष जे काय तुम्ही डेव्हलपमेंट कराल, मेट्रो आणाल, रस्ते कराल, हे कराल, ते कराल, तर सगळं जाणार कोणाच्या हातात? सनातनींच्या हातात जाणार नाही. चांगले सनातनी सगळे चाललंय ते अमेरिकेला आणि तिकडे आपलं धर्म सोडून दुसऱ्या देशात जाऊन ते पैशांसाठी काम करतायत, कारण की इथे त्यांना काही ऑपॉर्च्युनिटी मिळत नाहीये. आणि आताही गव्हर्नमेंट जे काही धोरणं चालवत आहेत त्याच्यामध्ये पण ही वातावरण असं क्रिएट केलेलं आहे की फक्त आरक्षण, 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 त्याच्यामध्ये अजून आता मुस्लिमसाठी पण आरक्षण, पसमांदासाठी आरक्षण, परत जम्मू काश्मीरमध्ये तुम्ही बघा 370 काढून ते <clears throat> जे तिकडचे बकरवाल लोक आहेत त्यांना शेड्यूल कास्ट असं धरून त्यांना पण रिझर्वेशन देणार, म्हणजे मग आम्ही कुठे जाऊ? असा जो हे जे अँटी हिंदू एक जे काही चालू आहे त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्हाला पण व्हॉइस रेज करावं लागेल, आम्हाला पण आवाज रेज करावा लागेल. आम्हाला आमच्या स्वतःच्या राईटसाठी, आयडेंटिटीसाठी आम्ही third class, fourth class, eighth class citizen होऊन राहण्याची आमची इच्छा नाही आहे. हे आपलं आमचं देश आहे, आम्ही इथे आम्हाला जसं पाहिजे आम्ही तसं करू. Not Islamic rule, Saudi अरेबियाचं rule इथे चालणार नाही.
आणि जे मी म्हटलं की पॉलिसी आपली मुसलमानांच्या प्रती जी पॉलिसी राहणार ती भाजपापेक्षा वेगळी राहणार का? आणि भाजपाची आज काँग्रेसपेक्षा वेगळी पॉलिसी आहे का मुसलमानांसाठी? की काँग्रेसमध्ये मुसलमानांना खूप जास्त प्राधान्य दिलं जात होतं, भाजपाने आता ती थोडी समानता आणलेली आहे, मुस्लिम लांगुल चालन बंद केलेलं आहे. हे जे चित्र आपल्याला दिसतंय हे खरोखर आहे का आणि आपण याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करणार आहोत का?
नाही, एक तर काँग्रेसनी जे जितकं केलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त हे मुसलमान तृप्तीकरण आपण आम्ही म्हणतोय, आता तृप्तीकरण चालू आहे भाजपच्या ह्याच्यामध्ये. तर 35% 40% आपले बजेटचे ते त्यांच्यासाठी ठेवतात. आणि मला असं वाटतं की आमचं जे धोरण आहे, आम्ही असं जसं तुम्हाला म्हटलो, आम्ही त्यांना मायनॉरिटी म्हणून मानतच नाही. त्याचं कारण हे आहे की आमच्या सप्तसंकल्पामध्येच पहिला जो संकल्प आहे तो आम्ही असं ठरवलं आहे की 5%च्या खाली, 5% आणि 5%च्या खाली जी पॉप्युलेशन असेल, जी <clears throat> जनसंख्या असेल त्यांनाच फक्त मायनॉरिटी स्टेटस आम्ही मानू. त्याच्यापुढे आणि हे युनायटेड नेशन्समध्ये पण आम्ही त्याचे सिग्नेटरी आहोत, मायनॉरिटीज चार्टरचे आम्ही हे आहोत, सिग्नेटरी आहोत भारत. मग ते का नाही 5% पकडत तुम्ही? 17% मायनॉरिटी बघून कसं चालेल तुम्हाला, करून कसं चालेल? आता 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 भारतीय जनता पार्टीने काय केलंय की जे पसमांदा आहेत, सोकॉल्ड पसमांदा, त्यांना ऑलमोस्ट हिंदू समजूनच ते ट्रीट करतात, किंबहुना त्यांना हिंदूंपेक्षा जास्त फॅसिलिटीज देत आहेत. त्यांच्या मग असं असेल तर तुम्ही एका पुरुषाला एका स्त्री करा किंवा हिंदू पुरुषांना चार चार स्त्री करायला तुम्ही अलाव करा. तर डेमोग्राफिक असॉल्ट, मी माझं म्हणणं असं आहे की जे जनसंख्या त्यांचं जे हे होतं आहे, बूम होतं आहे, त्या बूमला आमचं काम असं आहे की त्या बूमला आम्हाला कुठेतरी कंट्रोल करावं लागेल. त्याच्यासाठी जर आम्हाला कठोरच कठोर कार्य हे करायचं असेल तरी आम्ही करू कारवाई.
आणि सोबतच भाजपाची अशी कुठली धोरणं आहे की ज्यांचा विरोध तुम्हाला आहे की बाबा हे असं व्हायला नको होतं किंवा हे आपल्यावर एक धार्मिक संकट आहे असं तुम्हाला वाटतं? जसं की आपलं कॉरिडॉरच्या बाबतीत थोड्या वेळाआधी बोलणं झालं, तसं काही भाजपाची अशी काही धोरणं आहेत का की जे सामान्य लोकांना माहिती नाहीत आणि ते आपल्या धर्मालाच घातक आहेत असं तुम्हाला काही वाटतं का?
हो, जास्तीत जास्त धोरणं भाजपांचे हिंदू विरोधी आहेत. हे मी जरा बोलतोय तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आता तुम्ही काशी कॉरिडॉरचं बोललात, तसंच सेम होणार आहे. अमरकंटकला पण तसंच कॉरिडॉर बनवणार आहेत, आळंदीला पण तसं करतायत, पुण्याच्या जवळ, परत कामाख्यामध्ये पण तसं करणार. पण ते कॉरिडॉर करण्याचा उद्देश काय आहे? धर्मसंकट का आहे? कारण की हे धार्मिक ज्या स्थळं आहेत त्याच्यावर हे टुरिझममध्ये कन्वर्ट करतात, मग त्याच्यामध्ये प्रॉस्टिट्यूशन पण येईल की
म्हणजे आपला आधुनिकीकरणाला विरोध आहे की कन्झर्वेशन झालं पाहिजे सांस्कृतिक गोष्टींचं, ह्या गोष्टीला समर्थन आहे, म्हणजे नेमकं कसं त्याला तुम्ही बघता?
हॉटेलिंग पण येईल. नाही, आधुनिकीकरण करताना आपल्याला हे बघावं लागेल की आपल्या संस्कृतीला कुठेतरी धक्का पोचू नये. एक तुम्हाला उदाहरण देतो, महालक्ष्मीचं आपली मंदिर आहे कोल्हापूरची, समजा एक मी तुम्हाला उदाहरण देतो. त्याच्यासमोर त्याचे जेव्हा सूर्य उगतो त्याच्यावर सूर्याचा प्रकाश पडतो आणि ते बघायला खूप लोक येतात, असं मी स्वतः बघितलं नाही पण हे मी ऐकले लोकांकडून. तर त्याच्यासमोर जर तुम्ही एक मोठी बिल्डिंग बांधलात, खूप गरजेचं आहे, गव्हर्नमेंटची बिल्डिंग आहे, आम्हाला खूप गरजेचं आहे, मायनॉरिटीज कमिशनचं बिल्डिंग त्याच्यासमोर तुम्ही उभं करा. किंवा किंबहुना तुम्ही सन टेम्पल आहे आपलं ओरिसाच्या, त्याच्यासमोर आधी मोठी बिल्डिंग करा, डेव्हलपमेंटची फार गरज आहे तिकडे ओरिसामध्ये, ती बिल्डिंग तुम्ही बांधा, त्याच्यातून तुम्ही वेगवेगळे पॉलिसीज चालवा. पण ते जर सूर्यालाच ब्लॉक करत असेल तर सन टेम्पलचा काय उपयोग?
ते तुम्ही जे धार्मिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरच तुम्ही आघात करता ना. फॉर एक्झाम्पल, काशीमध्ये काय केलं त्यांनी, 400 मंदिरं जे जुनी, ते शिवाबरोबरचे देवी देवता जे असतात त्या देवी देवतांना सगळ्यांना पाडले. आणि मी असं ऐकलं तिकडच्या लोकांकडून की कोरोनाच्या काळात त्यांनी असं केलं एक. <clears throat> दुसरं काय केलं त्यांनी की हिंदू लोक तोडत नव्हती, लेबर लोक, तर त्यांनी रोहिंग्या लोकांना आणले तिथे तोडायला. तर रोहिंग्या लोकांनी तिथे तोडत तोडत त्यांनी तिकडे थुंकले, तिथे युरिनेशन केलं, घाण केलं. ते सगळं चालतं का आपल्याला हिंदू लोकांना, सनातनी लोकांना चालतं का? तिकडच्या काशी पंडितांना त्यांनी प्रताडणा केली हे सत्य आहे. तिकडच्या काशी पंडितांनी खूप विरोध केला, पण कोरोनाच्या काळात त्यांनी लपून छपून हे काम केलेलं आहे. हे आपल्याला ऍक्सेप्टेबल आहे का?
बरं, मग समजा आपण ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या की आधुनिकीकरणाच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचं हेळसांड होतीये कुठेतरी, किंवा अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण, हे जर का आपण आकडेवारीमध्ये बघितलं की मध्यंतरी आनंद रंगनाथांनी सुद्धा भाजप आणि मुसलमानांसाठी काय काय केल्याची आकडेवारीच दिली होती. तर हे असे आकडेवारीच्या दृष्टिकोनातून जरी बघितलं तर काँग्रेस आणि भाजपा हे जर तुम्ही म्हणाल की बाबा हे सारखंच ऍक्ट करत आहे किंवा भाजपा हे हळूहळू काँग्रेससारखी होतीये, तर मग हे जे राम मंदिर बांधलं गेलं आहे किंवा इतरही ज्या गोष्टी 370 हटवल्या गेल्या आहे किंवा ज्या आतापर्यंत ज्या घडल्या नाही आणि ज्या भाजपाने घडवून आणल्या, तर याच्यावर तुमचं काय मत आहे की ज्या आता ज्या म्हणजे जे एक उत्क्रांती आली, क्रांती आली किंवा सामान्य लोकांमध्ये एक चैतन्य निर्माण झालंय प्रभू रामचंद्रांच्या नावाखाली, तर ह्या गोष्टीला तुम्ही कसं बघता?
मी तुमचा जे प्रश्न आहे त्याचा शेवटचा भाग अगोदर घेतो की चैतन्य निर्माण झालेलं आहे रामचंद्रांवर, त्यांच्या त्या ओजस किंवा त्याच्या ह्याच्यावर आपला झालाय निर्माण असं तुम्ही म्हणताय, पण it is not ते त्या भक्तीचं जी लेवल पाहिजे ती भक्तीची लेवल ती नाही आहे. It is a frenzy, it is a political frenzy. म्हणजे मीडियाच्या मार्फत तुम्ही इतकं ते फ्रेन्झी क्रिएट केलात की जय श्रीराम जय श्रीराम करून सगळे ओरडायला लागले. जय श्रीराम ह्या शब्दाचा किती सुंदर अर्थ आहे, किती त्याच्यात एक भावना पाहिजे त्याच्यामध्ये. तुम्ही त्याच्यामध्ये इतकं एक व्हायलंट एक फिलिंग तुम्ही आणताय त्याच्यामध्ये. आणि मला व्हायलन्स, नॉन व्हायलंट मी नाही आहे, जिथे व्हायलन्सची पाहिजे तिथे व्हायलन्स पाहिजेच, पण आपण जेव्हा एक मंदिरचं उद्घाटन करतोय त्याच्यामध्ये जे शास्त्राचं पालन केलं पाहिजे ते केलं का? ते कोणतंही पालन त्यांनी केलेलं नाही, तर त्याच्यामध्ये मी नंतर जाईन. दुसरं, इव्हन काशीच्या बाबतीत त्यांनी शास्त्राचं काही पालन केलं नाही, मुसलमान लोकांना आणून केलं. तर हे लोकांपर्यंत हे बारीक बारीक गोष्टी पोचत नाही. मग लोकांना वाटतं की हा ते मीडियामध्ये दाखवलंय मोदीजी जात आहेत आणि इतकी लोक जमा झाली आहेत आणि हे आणि ते, मग तुम्ही सेलिब्रिटीजला आणताय, हां, गोभक्षकांना आणताय, सेलिब्रिटीज अमिताभ बच्चन आणि अशा टाईपचे सगळे जे बॉलिवूड लोकांना आणताय, शंकराचार्यांना तुम्ही आणत नाही. शंकराचार्य तिथे बॉयकॉट करतात किंवा काही असो त्यांचं जे काही हे होता. त्यांनी बॉयकॉट केला का त्यांना बोलवलं गेलं नाही हा विषय वेगळा, पण शंकराचार्यांनी ही जी पद्धत आहे ती त्याला अपोज केलं लोकांना. तर म्हणजे काय की लोक जे आहे, मासेस जे आहेत ते टीव्हीवर विश्वास ठेवतायत, पण शंकराचार्य जे बोलतात त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. आता टीव्ही माध्यम जे आहे ते संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या हातात आहे. तर it is a frenzy, it is not भक्ती, असं मला वाटतंय.
आता तुम्ही म्हटलं की प्रसारमाध्यमे ही भारतीय जनता पार्टीच्या हातात आहे, पण जर आपण एक वायडर स्केलमध्ये बघितलं तर वामपंथी डाव्या विचारसरणीचे ज्या बातम्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या पेक्षाही जास्त वेगाने हे मीडिया प्रचार प्रसार त्याचा करत असते. खास करून डाव्या विचारसरणीचा पाठराखण करण्यासाठी किंवा वामपंथाचं पाठराखण करण्यासाठी किंवा नक्सल, अर्बन नक्सलिझम असो किंवा आजही मीडियाचा बहुतांश भाग हा मोदी विरोध करता करता धर्मविरोध करताना आपल्याला दिसतो. मग जर का प्रसारमाध्यम हे यांच्या हातात आहेत भाजपाच्या, तर मग ह्या विरोधकांवर यांचं नियंत्रण का नाही आहे किंवा त्यांना तसं आणायचं नाही आहे का?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाला जरासं थोडा कॉम्प्लिकेटेड आन्सर आहे बरं का. तुम्ही एक विचार करा, एक तुम्ही सिनेमा बघताय बरं का, किंवा एक प्ले बघताय, ड्रामा बघताय, थिएटर बघताय, नाटक बघताय, तर त्या नाटकामध्ये वेगवेगळे पात्र असतात, त्याचा डायरेक्टर एकच असतो बरं का. ते सगळे पात्र त्याच्यामध्ये समजा if it is a crime story समजा, तर क्राईम स्टोरीमध्ये विलन आणि हिरो हे दोन नसले तर ते रोचक होणार का लोकांच्या समोर? होणार नाही. तर हे सगळे जे आहेत वामपंथी, काँग्रेस, भाजपा म्हणा, हे सगळे एकत्र आहेत. ते आर माफिया, ते एक सॉलिड माफिया आहे जे सगळे 125 कोटी लोकांना फसवत आहेत, 420 करतायत. हे कशावरून मी सांगतो तुम्हाला, एक सोपं गोष्ट, तुम्ही एक्झाम्पल घ्या. कारसेवकांना ज्या माणसांनी मारलं, सोशलिस्ट स्वतःला म्हणतात, युपीचे गत गत यादव, तर त्यांना तुम्ही पुरस्कार देताय,
पद्म पुरस्कार.
पद्म पुरस्कार देताय. आणि ज्या माणसाला तुम्ही फार इकडे तिकडे शिव्या घालताय, शरद पवार, जे त्यांचे तुमचे इतके वैर दाखवताय तुम्ही, त्यांना तुम्ही पद्म पुरस्कार देताय आणि म्हणता ते माझे पॉलिटिकल गुरु आहेत. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पॉलिटिक्सचा जो सीन आहे किंवा तो त्याचा जो फिल्म आहे, थिएटर आहे, त्या थिएटरवर हे सगळं ॲक्टिंग चालू आहे. कारण की जोपर्यंत एक ऑपोजिट नसेल आणि एक फेवरमध्ये नसेल, तुम्ही हिरोला तुम्ही कसं मत देणार, असं आहे ना. It is a theatre.
बरं, मग हे ज्या सगळ्या गोष्टी घडतात तर त्याच्यासाठी म्हणजे ह्या झाल्या आपल्या तक्रारी, पण ह्या तक्रारीवर आपल्याकडे काय समाधान आहे? समजा आपण पक्षाच्या माध्यमातून तुम्ही कुठलं समाधान याला शोधलेलं आहे किंवा कुठलं सोल्युशन तुम्ही ह्या प्रॉब्लेमसाठी, म्हणजे प्रॉब्लेम तर आपल्याला माहिती आहे पण त्याचं नेमकं सोल्युशन काय आहे, किंवा तुमच्या हातात जर का समजा भविष्यात सत्ता आली तर तुम्ही सोल्युशन म्हणून काय समाजाला द्याल?
बघा, हा जो प्रॉब्लेम आहे आता इतका तो गंभीर आणि डीप रुटेड आहे, त्याचे मूळ इतके खाली गेलेले आहेत की त्याला असे उत्तर आम्ही देऊ शकत नाही. पण आम्ही काय केलं आहे की एक फ्रेमवर्क तयार केला आहे सप्तसंकल्प म्हणून. तुमच्याकडे आम्ही त्याची एक प्रत दिलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर सप्तसंकल्पामध्ये आम्ही म्हटलं की 5%च्या कमी जे पॉप्युलेशन आहे ते एक पहिला जो इश्यू आमचा आहे डेमोग्राफिक असॉल्ट, तुम्ही तुमच्याबद्दल आता बोललो मी त्याच्याबद्दल, 5%च्या खाली जी पॉप्युलेशन आहे त्यालाच फक्त मायनॉरिटी स्टेटस आम्ही देऊ आणि मायनॉरिटीचे जे काही मूलभूत त्यांची गरज आहे ते आम्ही पूर्ण करू.
हम्म. हम्म. हम्म.
एक दुसरं असं आहे की गोमाता गंगा आणि रामसेतू यांना नॅशनल हेरिटेज म्हणून आम्ही डिक्लेअर करणार आहोत.
हम्म.
गोहत्या संपूर्ण बंद होणार आहे आम्ही जर आलो त्याच्यामध्ये. का त्याचं कारण असं आहे की आमची धार्मिक अशी मान्यता आहे आणि भारतीय जे हृदय आहे त्याच्यामध्ये हीच धार्मिक ही आहे भावना आहे की गो आमची माता आहे, त्या मातेला आम्ही त्याचं खून किंवा मारून त्याचं विकेंड काय म्हणतात त्याला, कमर्शियलायझेशन आम्ही करू देणार नाही. ते असे आहेत.
हम्म.
परत <clears throat> आम्ही असं ठरवलं की आता सैन्य जर तुम्ही बघितलं आमचं डिफेन्समध्ये आम्ही चेंजेस आणायचा आमचा प्रयत्न की मॉडर्नायझेशन व्हायला पाहिजे भारतात. आता ऑफकोर्स ह्या गव्हर्नमेंटनी भारतात पण काही काही प्रोडक्शन चालू केलेलं आहे, ते चांगलं केलं आहे, त्याच्यात काही वाईट नाही आहे, असं आम्ही त्याला जास्त वाढवू. थर्ड पॉईंट आहे की जे शॉर्ट टर्म सर्व्हिस म्हणून आता ते आर्मीमध्ये त्यांनी सुरू केलं आहे ते आम्ही बंद करू.
हम्म.
जे पहिलं जे होतं, जे काही सिस्टम होती आमची पारंपरिक, जे आर्मीची मिलिटरीची सिस्टम होती ती आम्ही परत करू.
हम्म.
आणि मुख्य म्हणजे जे रिटायर्ड आर्म्ड ऑफिसर्स आहेत, आर्मीचे ऑफिसर्स, मिलिटरीचे जे ऑफिसर्स आहेत किंवा सिपाही लेवलवरून सगळे, त्यांचं आणि त्यांच्या फॅमिली सगळ्यांचं आम्ही <clears throat> त्यांना मान सन्मान, उचित मान सन्मान आणि त्यांना सपोर्ट हे असे आम्ही देऊ.
हम्म.
हा डिफेन्सचा पार्ट झाला. <clears throat> फायनान्शियल संपूर्ण धोरण आहे तो आता धोरण आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये काढणार आहोत, ते आहे. परत सप्तसंकल्पामध्ये आम्ही आता <clears throat> Shankaracharya जे अविमुक्तेश्वरानंद आहेत त्यांच्याबरोबर गठबंधनात आलो आम्ही. गठबंधन कशाचं? पॉलिटिकल नाही, गोहत्या बंद करण्याचं, त्याच्यात आम्ही एकत्र आलो आहे.
हम्म.
तर संपूर्ण भारतवर्षात आम्ही हे गोहत्याच्या विरोधात आम्ही हे काढले आहेत, प्रोसेशन्स काढलेले आहेत. तर ते फार, आणि 10 मिनिटाच आम्ही बंद पण केलं होतं त्याच्या सुरुवातीचा.
हम्म.
आता आमचा फक्त 8च महिना जुना पार्टी आहे, तर एवढं आम्ही आत्तापर्यंत आम्ही केलं नाही, पण करणार आता हळूहळू.
हम्म.
आणि ह्या सप्तसंकल्पामधून तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता.
हम्म. तर हे आपले याच्यामध्ये तुम्ही देवभूमी असणाऱ्या हिमालयीन राज्यांचे बहुसंख्य स्वरूपी सनातनी टिकवण्यासाठी तात्काळ आणि विशेष उपाय केले जातील. तर जम्मू विभागाला स्वतंत्र राज्य घोषित केलं जाईल, हा मुद्दा मला समजला नाही की जम्मू विभागाला स्वतंत्र राज्य म्हणून. आता ही मागणी तर मुळात त्यांचीच आहे, काश्मीरच्या लोकांची, की त्यांना स्वतंत्र काश्मीर पाहिजे. तर मग हे आपल्याला त्याच्यातून काय सिद्ध करायचं आहे की बाबा त्यांचीच मागणी आपल्याला पूर्ण करायची आहे का आपला त्याच्यात मागे काही दुसरा उद्देश आहे?
नाही, उद्देश काय आहे की हिंदू बहुल जी जागा आहे जम्मू, त्याला right to self determination जसं तेलंगणामध्ये केलं ना तसं तुम्ही स्टेटहूड द्या त्यांना.
म्हणजे केंद्रशासित प्रदेशासारखं तुम्हाला त्याला करायचं आहे?
नाही नाही, स्टेटहूड, स्टेट ॲज अ राज्य,
हां, ओके, हां, अच्छा, राज्य म्हणून तुम्हाला ते, हां हां,
राज्य म्हणून. तर त्याच्यात काय होईल की जे तिथे जे हिंदू बहुल लोक आहेत त्यांना आपलं स्वतःचं एक रिप्रेझेंटेशन डेमोक्रेटिक सिस्टममध्ये जे होतं ते संरक्षण पण मिळेल.
आणि संरक्षण पण मिळेल.
ह्याची गरज का पडली तुम्हाला सांगतो की जम्मू काश्मीर एकत्र असल्यामुळे आणि 2011ची जी सेन्सस होती ती चुकीची होती, हे भाजपा आणि काँग्रेस दोन्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे की फेक होतं ते सेन्सस. त्या सेन्ससच्या आधारावर आता त्यांनी डिलिमिटेशन केलेलं आहे स्टेट लेवलवर. तर राज्य लेवलवर जे डिलिमिटेशन केलं की त्यांना आता जम्मूला 15 काहीतरी सीट्स आहेत, बाकीचे सीट्स काश्मीरला आहे. तर शेवटी काय होणार की जर का एकत्र असेल जम्मू आणि काश्मीर तर लेजिस्लेचरमध्ये हिंदू कधी येणारच नाही. It will always be Kashmir, it will be. त्या फेक सेन्ससमध्ये असं दाखवलं की काश्मीरमध्ये पॉप्युलेशन जास्त आहे, जम्मूमध्ये कमी, असं नाही आहे. It is more complex than that. आणि यांनी काय केलं की काश्मीरमधून मुस्लिम येऊन आणून स्टेट लँडमध्ये बसवायला लागले. गव्हर्नमेंटच्या लँडमध्ये बसून ते काउंट करून ते डेमोग्राफी जास्त झालं आहे मुस्लिमचा, म्हणून तुम्हाला नंबर ऑफ सीट्स जम्मूला कमी आणि ह्याला जास्त, काश्मीरला जास्त. ह्या डिलिमिटेशनच्यामुळे काय झालं की आता जर एकत्र ते लढले तर जम्मू काश्मीरमध्ये परत सत्ता त्यांचीच येणार, आयदर भाजप किंवा हे जे मुफ्ती मोहम्मद सईद वगैरे ह्यांच्या फॅमिलीचं फॅमिली वगैरे येणार. तर ते अवॉइड करायला आणि सेल्फ डिटर्मिनेशनसाठी आणि हिंदू आणि मुख्य काय की जम्मू जर तुम्ही इस्लामीकरण केलं जम्मूचा तर भारत संपूर्ण इस्लामाइज होतो, हिमालय होतो इस्लामाइज. तर ते जिहादचा एक पार्ट आहे. म्हणजे हे जिहाद कसं आहे की तुम्ही गव्हर्नमेंटच्या सिस्टममध्ये शिरून गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज तुम्ही असे बनवा की त्यांच्या फेवरमध्ये जाईल ते. आता तुम्हाला एक्झाम्पल दिला तर त्याला एक तोडगा म्हणून असं आहे.
तर आपले हे 7 संकल्प तुम्ही हे केलेले आहेत, तुमचा मॅनिफेस्टो अजून यायचा आहे आणि हळूहळू तुम्हाला एकम सनातन भारत दल याला पूर्ण भारतभर पसरवायचं आहे असं तुमचा एक संकल्प याच्यातून तुम्ही मांडलेला आहे. तुमच्या संकल्पाला, तुमच्या एकम सनातन दलाला आमच्याकडून भरपूर शुभेच्छा. आणि तुम्हाला जनतेला काही आवाहन करायचं आहे का याच्यामार्फत, व्हिडिओच्या माध्यमातून?
धन्यवाद. हो, मला आव्हान असं करायचं की सगळ्यात प्रथम आपल्याला कुटुंब लेवलमध्ये चेंजेस आणावं लागतील की जॉईंट कुटुंब किंवा
संयुक्त.
संयुक्त जे आपले कुटुंब आहेत ते कुटुंब परत आपल्याला स्थापित करावे लागतील. त्याला वर्ष वर्ष लागतील, वर्षानु, कारण की जितका लॉस आमचा झालेला आहे तो. आणि दुसरं म्हणजे गावाकडची जी लोकं आहेत त्यांना तिथेच स्ट्रेंथन करा, तुम्ही त्यांना शहरात आणू नका. शहराची लोकं तिकडे जाऊन तिथे त्यांची कल्चर स्प्रेड करतात आणि गावाची लोकं इथे येऊन ते आता गलिच्छ कल्चर झालं आहे आमच्या शहरात खूप, तर ते गलिच्छ कल्चर कॉपी करतात. कमीत कमी गावात तरी जॉईंट फॅमिली असू द्या. तर शिक्षणासाठी मुलांना दुसऱ्या स्टेट्स किंवा शहरामध्ये पाठवू नका. दोन तीन मी गोष्ट का सांगतोय, कारण की ह्याच्यानी आपली पुढची पिढी बर्बाद होतीये. तुम्ही जर पुण्यात किंवा कोणत्याही मोठ्या मुंबई सिटीमध्ये तुम्ही गेलात तर गावाकडच्या मुलं मुली त्या शहरात अभ्यास करायला जातात, पण ते अभ्यास किती करतात आणि बाकीच्या गोष्टी किती करतात. ड्रग्ज, आत्ताच नुकतंच पुण्याला तुम्ही बघा किती हजार किलो ड्रग्ज सापडलेत. तर हे ड्रग ॲडिक्ट्स होतात. आणि प्लस दुसरं त्याच्यात फार इम्पॉर्टंट आहे की नाईट क्लब्स, ती नाईट क्लब्समध्ये जाऊन ते तिथे जास्तीत जास्त ते ड्रग्स घेतात आणि एक्सप्लॉइट होतात मुली आपल्या, आणि त्याचे सीडीज बनवून ते सगळं ब्लॅकमेलिंग चालू. जस्ट अजमेरमध्ये कसं झालं होतं, अजमेरचा केस, तसंच केस आता मोठमोठ्या सिटीजमध्ये चांगल्या चांगल्या ऑफिसर्सच्या मुलींना टार्गेट करून हे जिहादी लोक करतायत. तर <clears throat> damage control आता पहिलं आहे. मी हे म्हणतच नाही की तुम्ही शास्त्रांकडे आत्ता जा, तुम्ही शास्त्र तुमचा आधार आहे, भारतीय मानसाचा आधार आहे शास्त्र. जे चांगले शास्त्री आहेत त्यांचं ऐका आणि जे खोटे शास्त्री आहेत त्यांना निग्रह करा त्यांच्यावर. आमचे एक फार चांगले मित्र आहेत आणि बोलतात निग्रहाचार्य म्हणून, ते म्हणतात की तुम्ही ओपनली जर कोणी साधू संत सारखा माणूस, साधू संत नाही, साधू संत सारखा माणूस तुम्हाला येऊन काय सांगतोय आणि ते शास्त्र विरोधी असेल तर त्याला तुम्ही ऑपोज नक्की करा आणि लोकांना पण सांगा की हा शास्त्र पाखंडी आहे, त्या खंडन तुम्ही केलंच पाहिजे. हे तुम्ही जर नाही केलं तर तुम्ही कसले हिंदू, सॉरी टू से, पण तुम्हाला हिंदुत्व जर जगायचं असेल, भाजप किंवा काँग्रेस कोणी पार्टी तुम्हाला देणार नाही पॉलिटिकल, ते तुम्हाला कुटुंबातूनच सुरू करावं लागेल.
चालेल. तर आज आपल्यासोबत सुब्रतो राय होते, डॉक्टर सुब्रतो राय, आणि एकम सनातन भारत दल याच्याबद्दल आपण माहिती घेतली. तुमचे याच्यावर काय मत आहेत, काय व्ह्यूज आहेत ते नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटू पुन्हा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.
जय श्रीराम.